मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष बातमी. परभणी येथील घटनेमध्ये भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्यामुळे Digras शहर आज बंद करण्यात आले असून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदारांना निवेदन देतेवेळी प्रमुख मागण्या म्हणजे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच शहीद मृतक सोमनाथ सूर्यवंशी हे पोलीस कोठडीत मारहाणीमुळे मृत्यू पडले, त्या कारणाने संबंधित अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीवरून काढून टाकावे, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देऊन कुटुंबातील एकाच शासकीय नोकरीत सामावून घ्यावे आणि परभणीतील अटक करण्यात आलेल्या भीमसैनिकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अशा विविध मागण्या घेऊन आज सर्व संविधानप्रेमी आणि आंबेडकर अनुयायी शहराच्या प्रमुख मार्गाने भव्य दिव्य असा निषेध मोर्चा काढत तहसील कार्यालयावर धडकले. यावेळी मोर्चाचे सूत्रसंचालन गौतम तुपसुंदरे यांनी केले, तर नूर मोहम्मद खान, अजिंक्य म्हात्रे, सय्यद अक्रम, पुंडलिकराव इंगोले, स्वाती जमदाडे, अमोल मनवर, ॲडव्होकेट नितीन कुबडे, अमृत मासुळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर आभार धर्मराज गायकवाड यांनी मानले. तर चला पाहूयात या निषेध मोर्चाच्या माध्यमातून.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारतीय संविधानाचा, भारत सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे, अमर रहे. सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय. मकानों से निकलो बाहर, मकानों से निकलो बाहर, मकानों से. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. संविधान विरोधी, संविधान विरोधी, संविधान विरोधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा.
जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असते तसा चोप दिला, पण मरू दिला नाही. आम्ही संविधान प्रेमी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला मरू दिलं नाही. परंतु नंतर शासनाच्या गुप्त आदेशानुसार आमच्या घराघरात जाऊन आमच्या बायांना, आमच्या कार्यकर्त्यांना मारण्यात आलं कोविड ऑपरेशनच्या नावाखाली. आणि त्याचा व्हिडिओ घेत होता एल एल बी थर्ड इयरचा वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा व्हिडिओ घेत असताना पोलिसांनी बघितलं आणि दिनांक बारा रोजी त्याला घरातून उचललं आणि त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, आपण बघितलं असेल सोशल मीडियावर. आणि नंतर तो मरते की काय म्हणून त्याला ताबडतोब न्यायालयात रवानगी केली आणि दिनांक सोळाला त्याचा मृत्यू झाला. आम्ही या शासनाचा जाहीर निषेध करतो.
या शासनाला आपल्या कामी नाहीत. खुंखार एक माणूस जाऊ द्या, एक उत्तर प्रदेशातला नगिना मधला माणूस येते, चंद्रशेखर आझाद नावाचा माणूस, आणि संपूर्ण भारताला हलवून सोडते. आणि आपण महाराष्ट्राचं जिथं वारसा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, छत्रपती शिवाजी राजांचं हे राज्य आहे, महात्मा फुलेंचं राज्य आहे, इथं मात्र आपण कमी पडत आहोत, आपल्या गटातटांना कमी पडत आहोत. विचार करा, मागचे दिवस पुढे येणार आहेत. तुमच्या घराघरात घुसून हे सरकार तुम्हाला मारणार आहेत. पहिल्यांदा या शासनाचं टार्गेट होतं मुस्लिम, आता तुम्ही आहात टार्गेट. मुसलमान काय दोन चार बंदुका दाखवले का घरात जातात, परंतु हे वैचारिक जे आंबेडकरी समाज आहे हे सर्वात जास्त खतरनाक आहे असं त्यांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आता जीवाला जास्त धोका आहे. आणि त्याचा एकच पर्याय आहे, तुम्ही तुमचे प्रतिनिधी नेमा. तुमचे प्रतिनिधी संसदेत असल्याशिवाय तुमचं काही बरं वाईट होत नाही. आणि असे किती रस्त्यावरचे आपण मोर्चे काढले तर यांच्या कानात काही जात नाही. शासन शासनाचं काम करते. आज तुमचं तहसीलदार निवेदन घेईल, आपण हे निवेदन निवेदन प्रधानमंत्रीला लिहिलंय, मुख्यमंत्र्याला लिहिलंय, जाणार कुठे? मुख्यमंत्र्यापाशीच. ज्यानं जे अत्याचार केला त्याच्याच पाशी हे निवेदन जाणार आहे. आणि ते जाते की नाही त्याचाही आपल्याला माहिती नाही. आणि म्हणून तुम्ही सतर्क राहणं महत्वाचं आहे. आपसातले मतभेद विसरा, तुमचे प्रतिनिधी नेमा आणि एक संघ राहा. येणारा काळ आंबेडकरी समाजासाठी अतिशय खराब आहे. संविधान प्रेमी संविधान प्रेमी म्हणून म्हणून आम्हाला एकदम नामर्द करून टाका आणि तुम्ही आमच्या घरात येऊन आमच्या लोकांना मारून टाका, आम्ही मुकाट्यानंच राहतो, असं यापुढे चालणार नाही.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजचा जो काही मोर्चा होता याला आमचं जाहीर समर्थन देतो आणि ताकदीनिशी जेव्हा केव्हाही या देशाच्या संविधानावर विषय येईल तर आम्ही सर्व ताकदीनिशी आमच्या सर्व बंधू भगिनी सोबत उभे राहू. धन्यवाद.
है। परभनी में एक इतनी भयानक घटना हुई, इनका ही संविधान तोड़े गया और इन्हीं पर लाठीचार्ज गुने। अभी गौतम भाऊ ने एकदम बहुत पद्धतशीर बताया वाला है। मैं सोमनाथ सूर्यवंशी के मारेकरी को तत्काल अटक करके फांसी देने की मांग करता हूं, तमाम मुस्लिमों के और के तमाम। अभी गौतम भाऊ ने ये भी बताया कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा, क्या हम क्या हिंदू नहीं? चमार हिंदू नहीं, मातंग हिंदू नहीं, वड्डर हिंदू नहीं?
अरे यहाँ का पहले यहाँ तो तुम सुरक्षित रखो, बाद में तुम बांग्लादेश को चाह, तुमने अगर चाहे तो दो घंटे के अंदर ताबे में ले सकते। तुम छुपी मोर्चे निकाल रहे हैं, छुपी म्हणजे लोगों को जमा कर रहे हैं। अरे घुसो ना, बांग्लादेश ले ना ताबे में, हम तुम्हारे साथ में चलते हैं। अखंड भारत करो ना, पाकिस्तान ले ना अखंड। हम भी तो यही चाहते हैं, एक दफा का हिंदू मुसलमान बौद्ध ये वो सब झंझट खत्म होने को होना, बनाओ ना अखंड भारत। किसने रोका तुमको? अगर फौज कम गिरती होगी तो हम तुम्हारे साथ में सरहदों पर चलने को तैयार हैं। बना रहे ही नहीं, ये लोगों को गुमराह करने के लिए बताते हैं। अरे पाकिस्तान को तुम एक दिन में अंदर ले सकते हैं, बांग्लादेश को अंदर ले सकते हैं। यहाँ पर तमाम हमारे गरीब गोर गरीब जो है दलित, आदिवासी, बौद्ध, इनको तो सुरक्षित रखो। हमारा तो क्या है, ठीक है। मैं वापिस गवर्नमेंट को गवर्नमेंट से रिक्वेस्ट करता हूं कि सोमनाथ सूर्यवंशी के मारे करे को तत्काल अटक करके फांसी फास्ट ट्रैक कोर्ट में फांसी की सजा होने को होना। और डॉक्टर बाबा साहब पर एक शेर बोल देता हूं, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का यही अंजाम होता है।
आपल्या सर्वांनाच माहित आहे, परभणीमध्ये एक लाजिरवाणी कृत्य घडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोरील संविधानाची जी प्रत आहे त्याला डॅमेज करण्यात आलं. अख्खा महाराष्ट्र पेटला, गावागावातून खेड्यापाड्यातून त्याचा निषेध करण्यात आला. परंतु ते का घडलं? नुकतंच इलेक्शन झालं, त्याच्यानंतर हिंदू समाजाचा मोर्चा निघाला आणि या माणसाला बळ आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेल्या संविधानाला डॅमेज केल्यानंतर आपणच का बरं रस्त्यावर उतरलं पाहिजे? बाकीचा समाज का बरं झोपी गेला की काय? त्यांनी का बरं संविधानासाठी बाहेर येऊ नये? संविधानामध्ये लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीचा फायदा त्यांना घ्यावा वाटते, परंतु संविधानामध्ये जर काही आलं तर निषेध करायला मात्र लाज वाटते. आपला समाज गेला तर काय म्हणतात, हा ते चाललेत ना, ते चाललेत, महार आहेत, मांग आहेत, ते चाललेत. परंतु संविधानामधून जर काही घ्यायचं असलं तर समोर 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 करतात. परंतु आपल्या सर्व समाजाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सरकारही कोणाचं असलं तर काही असलं, आपला अधिकार घेण्यासाठी आपण सर्वप्रथम समोर असलंच पाहिजे. आपल्या माणसावर अन्याय झाला म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलो, बरोबर आहे. आपल्या सर्वांमध्ये ज्याप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी याने मरण्याची सुद्धा तयारी केली, तशीच तीच तयारी आपण संबंधित प्रशासनाला दाखवून देऊ. जर का सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्याकांडाला जर का त्याला फाशी झाली नाही तर त्याच्याबरोबर आम्ही सर्वच जण मरण्यासाठी सुद्धा तयार आहोत. महाराष्ट्रच काय तर पूर्ण देश सुद्धा पेटून देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे.
आमच्या रक्तामध्ये संविधान लिहिण्याची ताकदही आहे आणि संविधानाला सुरक्षित ठेवण्याची ताकदही आहे. माणसंच काय, आमच्या बायाकडे एकदा लक्ष द्यावं म्हणावं. किती त्यांच्यामध्ये, किती त्यांच्या रक्ता रक्तात एक सळसळाट आहे. घरी बसल्या बसल्या जरी त्या ठिकाणी त्यांना माहीत झालं असेल की परभणीमध्ये अशा अशा प्रकारचं घटना घडली तर त्यांच्या तोंडून दहा बारा शिव्या तर अशाच निघाल्या असतील. निघाल्या की नाही? पण याच्यानंतरही हे तर गोष्ट आहे की यांना जर शिक्षा झालीच नाही तर महाराष्ट्राचं पेटलच पेटल. पण भीमा कोरेगाव सुद्धा एक तारखेला आहे हे विसरू नका म्हणा सरकारला. जर का आम्हाला न्याय मिळाला नाही तर चौकामध्ये मरण्यासाठी आणि मारण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे आणि आमच्या मागणीला पूर्तता ही झालीच पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हम आहा भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो उनका चर्चा तक नहीं होता. उनके अपने जज्बात आप लोग समझ सकते हैं. लेकिन जो कायदे के रक्षक है, जिनकी अपनी जिम्मेदारी है कायदे की रक्षा करना, जिनकी अपनी जिम्मेदारी है जनता सुरक्षित रहे, जिनकी अपनी जिम्मेदारी है जनता की रक्षा करना, वो रक्षा की अगर भक्षक हो जाते हैं तो इस देश को अल्लाह ही बचाए. अगर वर्दीधारी भक्षक एक आंदोलनकारी को इतना पीटते हैं कि उसकी पुलिस कस्टडी में, जिसे न्यायालयीन कस्टडी कहा जा रहा है, मौत हो जाती है, तो ये हमारे देश के लिए, हमारे राज्य के लिए शर्म की बात है. मैं दुनिया के रत्न, भारत रत्न नहीं, दुनिया के रत्न डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर का तमाम भारतवासियों के जानिब से एहसान अदा करता हूं कि उन्होंने हमारे देश को इतना बेहतरीन संविधान दिया. लेकिन साथ ही साथ साथ ही साथ हमारे देश की एक बदनसीबी है जो यहां कहना चाहूंगा, क्या मेरे संविधान का आधार भारत का हर एक नागरिक लेता है. आज अगर नूर लाला पर और मुझ पर बोलने को रोका जाए, मुझे यह कहा जाए कि आप कुछ नहीं बोल सकते, नूर लाला को यह कहा जाए कि कुछ नहीं बोल सकते, तो हम ये कहेंगे कि संविधान ने मुझे बोलने का अधिकार दिया है, वो मेरा मूलभूत अधिकार है. एक ही विशेष समाज है जो रास्ते पर उतरता है संविधान की आत्मा को बचाने के लिए, संविधान के इज्जत को बचाने के लिए, उसके सम्मान के लिए शहीद होता है, रास्ते पर उतरता है. और उसमें भी एक एस सी समाज में भी एक विशेष प्रवर्ग ही क्यों रास्ते पर उतरता है? मैं तमाम एस सी भाइयों से, तमाम देश के तमाम जितने भी धार्मिक लोग हैं, जो संविधान प्रेमी है, जो एकता भाईचारा में विश्वास रखते हो रखते हैं, मैं उनसे गुजारिश करता हूं कि मामला संविधान का है. इस संविधान ने देश को बेहतरीन लोकशाही दी है. अगर आप इस देश की लोकशाही बचाना चाहते हैं तो सबसे पहले आपको संविधान बचाना पड़ेगा, संविधान की आत्मा बचाना पड़ेगा.
या घटनेत त्याच्या लाठीमार त्याला घेऊन मरण पावले, त्याच्याबद्दल आमच्या सर्व बाबासाहेब आंबेडकरच्या, हे बाबासाहेब सगळ्याचेच बाबा आहे, तो सगळ्यासाठी न्याय त्याला सहन होत नाही, त्याला न्याय मिळवून देते. बाबासाहेब एकट्याचे नाही, सगळ्या जनतेचे बाबासाहेब आहे. आमच्या जे काही आता त्याच्याबद्दल आम्ही मोर्चे काढल्याबद्दल त्याच्याला त्याला न्याय मिळावा आणि त्यांच्या घरचा व्यक्ती काहीतरी शासनाच्या मार्फत काहीतरी लाव-, लावून द्यावा, मदत द्यावा, एवढंच बोलून मी माझे.
विटंबना करणाऱ्या हरामखोराला सोपान पवार व सोमनाथ सूर्यवंशीचा खून करणारा पी आय अशोक घोरंबा या हरामखोराने नांदेडमधील अक्षय भालेराव प्रकरण याच्याच कारकिर्दीमध्ये घडलेलं आहे. दोन हजार अठराला भीमा कोरेगावच्या दंगलीचा हाच मुख्य सूत्रधार होता. त्यामुळे अशा जातीवादी हरामखोर पी आयला सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावे. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला शासकीय सेवेत समाविष्ट करावे व जे आंबेडकर अनुयायी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे ती गुन्ह्याची नोंद ताबडतोब मागे घेण्यात यावी, हीच आमची मुख्य मागणी आहे. धन्यवाद.
अपमान करणाऱ्या अशा नराधमास कायद्याने बिलकुल शिक्षा झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा विद्यार्थी होता आणि त्याच बाबासाहेबांच्या साहेबांच्या संविधानाला वाचा फोडण्याकरिता उद्या कोर्टामध्ये येऊन पाऊल टाकणार होता आणि त्याच्या या स्वप्न धुळीस मिळवणाऱ्या त्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि वकील संघटनेच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला जेही सहकार्य, कायदेशीर सहकार्य लागेल ते संपूर्ण करण्यास आम्ही तयार आहोत. एवढे बोलून.
आमची अशी मागणी आहे, हे राष्ट्रपतीला निवेदन, राष्ट्रपती, मुख्यमंत्री आणि एस पी साहेब परभणी आणि यवतमाळ की या लोकांना.
निषेध मोर्चाला सर्व संविधान प्रेमी तथा आंबेडकर अनुयायी ताकदीनिशी उभे झाले आणि त्यांनी हा मोर्चा आणि Digras बंद यशस्वीरित्या पार पाडला. मी सर्वांचे आभार मानतो, व्यापारी मंडळाचे सुद्धा आभार मानतो, पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार मानतो आणि आमच्या सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा आभार मानतो.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत रहा मूकनायक न्यूज चॅनल, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.